ही भाजी जर कोणी खात नसेल ना तर लहान मुलं पण आवडीने खातील अशा पद्धतीने मी आज तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. तर हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी मिक्स डाळ घेतलेली आहे, म्हणजेच तुरीची डाळ आणि मसूर डाळ घेतली आहे अर्धी अर्धी वाटी, आणि ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची आणि मुरण्यासाठी ठेवायची. मीठ घालायचं की जेणेकरून लवकर मुरेल आणि शिजण्यासाठी पण हेल्प होईल. तर अशा प्रकारचे dodka आहेत, शिरींचे dodka. तर या वरच्या पार्टचं पण आपल्याला काहीतरी बनवायचं आहे, म्हणजे चटणी बनवायची आहे. एका दृष्टीने त्याला कोणी चटणी म्हणतं, कोणी भाजी पण म्हणेल, पण आम्ही याला चटणीच म्हणतो. तर ह्या शिरा आहेत ना सोलून घ्यायच्या, दोन्ही दोडक्यांच्या पूर्ण वरच्या साली काढून घ्यायच्या, म्हणजे सोलून घ्यायच्या आणि याची चटणी बनवायची आपल्याला. दोडक्यांची साल काढून झाल्यानंतर ती बारीक कट करायची, चिरायची चाकूने. थोड्या लांब ठेवल्यात तरी काही हरकत नाही, पण मी इथे बारीक कट केलेल्या आहेत. क्वांटिटी जरा भरपूरच होती म्हणून छोट्या चाकूने कट करता येत नव्हतं, म्हणून मी मोठा चाकू घेतला कट करण्यासाठी. तर अशा प्रकारे बारीक कट करायचं, अदरवाईज मीडियम कट केलं तरी काही हरकत नाही. तर चटणी बनवायची आहे तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं पूर्ण दोडक्याची साल. नंतर ही बारीक कट केलेली दोडक्याची साल साईडला ठेवायची एका बोलमध्ये किंवा कटोऱ्यामध्ये काढून. त्यानंतर हे dodka मीडियम साईजमध्ये कट करायचे, कारण यांना आपल्याला कुकरमध्ये घालून शिजवायचं आहे. कोणत्याही साईजमध्ये कट केले तरी चालेल, कारण यांना कुकरमध्ये घालून शिजवायचंच आहे, त्यामुळे हे कट करून घ्यायचे आहेत. जर दोडक्याची भाजी कोणाला आवडत नसेल ना तर अशा पद्धतीने एकदा करून बघा, भाजी सर्वांनाच आवडेल. तर हे dodka कट करायचे. कट केल्यानंतर त्यांना एक कटोरे किंवा बोल घेऊन त्यामध्ये ठेवायचे आणि त्यांना पाण्यामध्ये ठेवायचे, ॲक्च्युली त्यामध्ये पाणी घालायचं. आणि त्यानंतर मीडियम साईजचे दोन ते तीन कांदे घ्यायचे. हे कांदे आपल्याला चटणीसाठी चिरायचे आहेत, कट करायचे आहेत. तर मी भाजीमध्ये कांदा यूज केलेला नाही, फक्त लसूणचा वापर केलेला. तर चटणीसाठी आपल्याला कांद्याचा उपयोग होणार आहे. आणि त्यानंतर दोन ते तीन मीडियम साईजचे टोमॅटो घ्यायचे, ते दोडक्याच्या भाजीसाठी. टोमॅटोंना दोनच कट मारायचे, चार कट मारले तर साल काढताना हार्ड जातं, त्यामुळे दोन कट मारले तर इझी होईल साल काढण्यासाठी. तर दोनच कट मारायचे आणि कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवायचं. आणि त्यातच पाण्यामध्ये कट करून ठेवलेले dodka घालायचे आणि मटार घालायची. मटारची क्वांटिटी आवडीनुसार कमी जास्त करायची आहे, शेंगदाण्याची पण क्वांटिटी कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, नंतर एक चमचा कोथिंबीर आणि हिरवी मिरची क्रश केलेली. हे मी कोथिंबीरच्या काड्या आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये घालून क्रश करून ठेवत असते फ्रीजमध्ये, त्यामुळे काय होतं कोथिंबीरच्या काड्या वाया पण जात नाही आणि भाजीच्या पण कामात पडते ती पेस्ट केव्हाही. पेस्ट तयार करून एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवायची, अदरवाईज फ्रीजरमध्ये पण छोटे छोटे ट्रे असतात, आईस ट्रे, त्यामध्ये पण स्टोअर करू शकता. त्यानंतर यामध्ये एक कप पाणी घालून तीन ते चार सिट्ट्या होईपर्यंत शिजवायची डाळ.
कुकर गार होईपर्यंत आपल्याला चटणीची तयारी करायची आहे. तर गॅसवरती एक कढई किंवा पॅन ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल घेतलेलं, तेलची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा कलोंजी, अर्धा चमचा जिरे आणि पिंच ऑफ हिंग, थोडासा हिंग. हिंगामुळे डायजेस्टिव्ह सिस्टम चांगलं राहतं आणि भाजीची पण टेस्ट वाढण्यास मदत होते, त्यामुळे हिंग घालायचं आहे. थोडासा कढीपत्ता आणि थोडासा बारीक कट केलेला कोथिंबीर आणि आपण बारीक कट केलेले तीन ते चार कांदे. त्यानंतर एक चमचा कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण आल्याची पेस्ट एक चमचा. आपल्याला ही दोडक्याची चटणी किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे हिरव्या मिरचीची क्वांटिटी कमी जास्त करायची आहे आणि लसूण आलं जर जास्ती आवडत असेल तर त्याची पण पेस्ट तुम्ही वाढवू शकता. लसूण आल्याची पेस्ट अर्धा मिनिट परतल्यानंतर खोबरं घालायचं आहे. हे ग्रेट केलेलं घरचं खोबरं आहे. डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण घातलं तरी काही हरकत नाही. तीन ते चार चमचे खोबरं, तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट. त्यानंतर याला थोडंसं परतायचं. एक मिनिट परतल्यानंतर याला एक पाच मिनिटची वाफ काढायची, म्हणजे पूर्ण खमंग होईपर्यंत भाजून होईल. पाच मिनिटपर्यंत वाफ काढून घेतल्यानंतर आणखी थोडंसं परतायचं आणि त्यानंतर बाकीचे मसाले ॲड करायचे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. हे मसाले घातल्यानंतर थोडे परतायचे आणि तेलाची क्वांटिटी जर कमी असेल तर त्यामध्ये तेलाची क्वांटिटी वाढवायची आहे. पाणी मुळीच घालायचं नाही या भाजीमध्ये, चटणीमध्ये ॲक्च्युली. आणि त्यानंतर दोडक्याच्या शिरा घालायच्या आहेत आणि त्या दोडक्याच्या शिरा घातल्यानंतर परतायचं छान. आणि मी म्हटल्याप्रमाणे थोडंसं तेलाचं प्रमाण कमी झालेलं, त्यामुळे थोडंसं तेल घातलेलं मी वरून. जास्तीत जास्त तेलामध्ये ही चटणी छान लागेल खायला, तर त्यामुळे तेलाची क्वांटिटी वाढवायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लगेच मीठ यासाठी घालायचं आहे की चटणी लवकर शिजण्यास मदत होईल. आणि लाल तिखटची क्वांटिटी तुम्ही यामध्ये कमी जास्त करायची आहे, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा पण वापर केलेला. आणि त्यानंतर थोडीशी परतल्यानंतर एक ते दोन मिनिटपर्यंत परतायची आणि त्यानंतर एक पाच ते सात मिनिटची वाफ काढायची आणि शिजली आहे का ते एकदा चेक करायचं. शिजलेली नसल्यामुळे आणखी एकदा पाच ते सात मिनिटची वाफ काढून घेतलेली आणि वाफ काढल्यानंतर लीड ओपन केल्यानंतर आणखी तिला थोडंसं परतायचं आणि पुन्हा चेक करायची शिजली आहे की नाही. ही चटणी शिजायला जास्ती वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होईल. तर अशा प्रकारे ही चटणी रेडी झाली आहे, तयार झालेली आहे. खूपच छान बनलेली, टेस्टी बनलेली. फ्रेश कोथिंबीर घालून सर्व करायची. तर आता आपल्याला दोडक्याच्या भाजीची तयारी करायची आहे. तर कुकरची लीड ओपन केल्यानंतर आता या टोमॅटोच्या साली काढून घ्यायच्या आहेत. जेवढ्या साली निघतील तेवढ्या साली काढायच्यात, निघत असतील तर काढायच्यात, अदरवाईज नाही काढल्यात तरी काही हरकत नाही. मॅश करायचं तसंच, जेवढं याला मॅश करता येईल तेवढं मॅश करायचं, म्हणजे एकजीव करायचं. यामध्ये आपण dodka घातलेले, टोमॅटो, मटार, शेंगदाणे, जेवढं आपण त्यामध्ये मटेरियल घातलेले ते पूर्ण एकजीव व्हायला हवं. एकजीव झाल्यानंतर कुकर साईडला ठेवायचा. त्यानंतर त्यामध्ये तडका घालण्यासाठी एक कढई किंवा पॅन घेऊन दोन मोठे चमचे तेल किंवा तूप घ्यायचं आहे, बटर घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे, फ्रेश कढीपत्ता घ्यायचा आहे, असेल तर घालायचा, अदरवाईज स्किप करायचा. एक तेजपत्ता, त्यानंतर एक मसाला वेलची आणि दोन ते तीन दालचिनीचे तुकडे. नंतर एक ते दोन मध्ये कट करून लाल मिरची म्हणजेच तडका मिरची. नंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि परतायचं थोडंसं. थोडंसं परतल्यानंतर एक चमचा लाल मिर्च पावडर. लाल मिरची पावडरची क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. तुम्हाला भाजी किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा बडीशेप पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला असेल तर घालायचा, अदरवाईज स्किप करायचा. त्याच्याऐवजी लाल मिरची पावडरचं प्रमाण वाढवायचं. त्यानंतर सांबर मसाला घालायचा आहे एक चमचा. सांबर मसाला नसेल तर गरम मसाला किंवा पावभाजी मसाला असेल तो पण घातला तरी काही हरकत नाही, भाजीची टेस्ट छानच येईल. पण सांबर मसाला असेल तर बेटर राहील. आणि त्यानंतर फ्रेश कोथिंबीर घालून थोडंसं त्यांना मसाल्यांना परतायचं आणि हा गरमागरम तडका दोडक्याच्या वरणावरती घालायचा. एक प्रकारे दोडक्याची भाजी किंवा दोडक्याचं वरण पण म्हणता येईल. तडका घातल्यानंतर ही भाजी तुम्हाला वाटत असेल तयार झाली, पण झालेली नाही, कारण कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी ह्या भाजीमध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालत असताना गरम पाणी घालायचं, कडक गरम करून पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची प्रोसेस असते ना शिजण्याची, ती मेंटेन राहते, बंद होत नाही. जर तुम्ही गार पाणी घातलं तर भाजीच्या टेस्टमध्ये पण फरक पडू शकतो. त्यामुळे कोणत्याही भाजीमध्ये पाणी घालायचं असेल तर गरमच पाणी घालायचं, थंडगार पाणी घालायचं नाही, त्यामुळे भाजी टेस्टी बनत नाही. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला टेस्ट पण येईल. आणि भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती भाजी घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करायची. भाजीची कन्सिस्टन्सी पाणी घालून मेंटेन केल्यानंतर एक चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची. ही फ्रोझन पेस्ट आहे, तुमच्याकडे फ्रेश पेस्ट असेल तर ती फोडणीमध्ये घालायची, अदरवाईज अशा प्रकारे फ्रोझन असेल तर वरून घातली तरीही चालेल. आणि तुम्हाला लसूण आल्याची पेस्ट घालायची नसेल तर स्किप करायची आहे, कारण आपण यामध्ये कांदा लसूणचा वापर केलेलाच नाही ॲक्च्युली. आणि नंतर एक ते दोन चमचे चिंचेच्या कोळची चटणी घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ थोडं बेतानेच घालायचं, कारण डाळ शिजत असताना आपण त्यावेळेस मीठ घातलेलं थोडंसं. चिंचेच्या कोळच्या चटणीचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. चॅनल ओपन करून प्लेलिस्ट ओपन करून तुम्ही चेकआउट करू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून दहा ते बारा मिनिटपर्यंत हे शिजवायचं आणि शिजवत असताना यामध्ये मध्ये मध्ये चमचा फिरवायचा की जेणेकरून खाली लागायला नको, जळायला नको. आणि त्यानंतर सर्वात शेवटी फ्रेश कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे. खूप टेस्टी बनलेली, छान बनलेली. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा. पण प्लीज एक लाईक करायला विसरू नका मोटिवेशनसाठी.